नमस्कार, मी योगिता पाचारणे, पीडीएफ चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत पुणे जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील राजगुरुनगर येथील कुमार कुणाल सुभाष थिगळे यांच्या घरच्या गणपती देखाव्याबद्दल. चला पाहूया हा विशेष वृत्तांत. पुणे नाशिक मार्गावरील खेड तालुक्यात राजगुरुनगर पासून अवघ्या सहा किलोमीटर अंतरावर वसलेलं आहे निमगाव खंडोबा हे गाव. हे गाव श्री खंडोबा मंदिरामुळे संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. टेकडीवर वसलेलं हे मंदिर श्रद्धेचं आणि ऐतिहासिक वारशाचं प्रतीक म्हणून ओळखलं जातं. मंदिराच्या परिसरातून दिसणारं विहंगम दृश्य आणि पायऱ्यांवरून मंदिरापर्यंतचा प्रवास भक्तांना आध्यात्मिक अनुभव देतो. या मंदिरात श्री खंडोबा आणि म्हाळसा देवीच्या मूर्तीसह पंचलिंगे स्थापित आहेत. मंदिराची रचना पंचकमानी सदर, घुमाटाकार मंडप आणि गर्भगृह अशी आहे. यातील उत्सव मूर्ती आणि भक्तांचा उत्साह यामुळे हे मंदिर वर्षभर भक्तांनी गजबजलेलं असतं. हे पवित्र आणि प्रसिद्ध मंदिर कुमाल कुणाल थिगळे यांनी त्यांच्या घरी गणपती सजावटीमध्ये हुबेहूब साकारलं आहे. हा देखावा किंवा सजावट विशेष चर्चेचा विषय ठरतोय. कुणाल यांनी यांच्या सर्जनशीलतेने खंडोबा मंदिराचं थीम आधारित देखावा तयार केला आहे, जो परिसरातील लोकांचं लक्ष वेधून घेतोय. कुणाल यांनी तयार केलेल्या या देखाव्यात खंडोबा मंदिराची हुबेहूब प्रतिकृती, टेकडीवरील मंदिराचा सुंदर परिसर आणि भक्तांचा उत्साह यांचं सुंदर चित्रण आहे. गावकरी आणि पर्यटक याला पाहण्यासाठी मोठ्या संख्येने येतात. हा देखावा निमगाव खंडोबा गावाच्या सांस्कृतिक आणि धार्मिक वारशाचं उत्तम उदाहरण आहे. गणेशोत्सव आणि खंडोबा मंदिराचा हा अनोखा संगम पाहण्यासाठी तुम्हीही राजगुरुनगर येथील कुणाल थिगळे यांच्या घरी अवश्य भेट द्या. आमच्यासोबत राहिल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या वृत्तांतात भेटूया, तोपर्यंत नमस्कार.